हॅलो,
कोण आरटीओ का?
हो बोलतोय साहेब.
आमदार बांगर बोलतो.
साहेब नमस्कार, बोला ना साहेब.
नमस्कार. अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकांच्या, गरीब लोकांच्या, जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या. आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजे आरटीओ साहेब.
नाही ना साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, थेंबा थेंबाने तळच असतं म्हणल्यासारखं आहे. गाड्या तर पकडावं लागेल ना साहेब, मला सांगा.
थेंबा थेंबाने कहाच्या असते का हो? हा, गोरगरिबाच्या गाड्या पकडता, लाईनच्या गाड्या कुठं पकडता का तुम्ही? हा हुशार. थेंबा थेंबानं का माहिती चिन्याचं थेंबा थेंबानं तळ साचायले का?
हां.
हो रे, थेंबा थेंबानं तळ साचणार वाल्या. हॅलो, गोरगरिबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या.
हा बोला ना साहेब.
मलिदा तिकडून भेटला की विषय क्लोज, आणि इकडे गोरगरिबाच्या पाहिजे का? हे धंदा आहे का तुमचा? हो रे,
आता असं बोलल्यावर मी काय बोलणार साहेब? हां
पीएचडी आहे म्हणलं याच्यात. आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही. थेंबा थेंबानं तळ साचते त्या गरीबाचं थेंबा थेंबानं तळ साचवता का तुम्ही? चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी? त्याच्याकरता पर्ची देता तुमची. आगाव नाटकं करू नका, ती गाडी सोडून द्या.
साहेब, गाडी त्या शेतकऱ्याची नाहीये, माल दुसऱ्याचा आहे साहेब.
काय शेतकऱ्याची नाही म्हणता?
शेतकरी शेतकऱ्याची आहे, शेतकरी शेतकऱ्याची आहे.
शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून दिला ना फोन.
हॅलो
बाबळीची बाबळी शेतकऱ्याची गाडी आहे.
हॅलो,
हॅलो,
हां
त्या शेतकऱ्याची गाडी आहे, गाडी सोडून द्या ती.
हॅलो साहेब, शेतकऱ्याचा फक्त माल म्हणताय.
इकडं ऐका आरटीओ साहेब, गाडी सोडून द्या, नाही तर मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही. जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहते आरटीओची.